नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
सामाजिक कार्यकर्ते राम सूर्यभान खाडे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आरोपींना तातडीने अटक करून दोषींना पाठीशी घालणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आष्टी येथील ग्रामस्थांनी मंगळवारी Ahilyanagar जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर धरणे आंदोलन करताना सौ तुळसा खाडे यांच्यासमवेत मेहबूब शेख, सतीश शिंदे, शिवराज बांगर, सुनील नाथ, भाऊसाहेब लटपटे, दीपक खिळे, शेख अब्दुल गणी, अश्विनी तांबे, कविता भगत, हिना शेख आदींसह सर्वपक्षीय ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. माळंदी, तालुका कर्जत येथे 24 नोव्हेंबर 2025 रोजी राम खाडे व त्यांच्या सहकाऱ्यांवर जेवणानंतर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यामागे आष्टी मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुरेश धस व त्यांची पत्नी प्राजक्ता धस यांनी कटकारस्थान रचून सुपारी दिल्याचा गंभीर आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. या हल्ल्यात राम खाडे गंभीर जखमी होऊन अनेक दिवस व्हेंटिलेटरवर होते. या प्रकरणात पोलिसांनी घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यांचा योग्य तपास केला नाही, साक्षीदारांचे जबाब सांगण्याप्रमाणे नोंदवले नाहीत, तसेच मुख्य आरोपींना वाचवण्यासाठी तपासाची दिशा बदलल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
आम्ही आज नगरमध्ये सामाजिक कार्यकर्ते आमचे आष्टीचे राम सूर्यभान खाडे यांच्यावर दिनांक 26 तारखेला जो प्राणघातक हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झालेले आहे. त्यांच्यासोबत जे सहकारी होते ते सुद्धा गंभीर जखमी झालेले होते. महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गाजलं होतं आणि हा चौथा हल्ला आहे राम खाडेवर. आष्टी मतदारसंघामध्ये जी काही दादागिरी चाललेली आहे, ही दादागिरी लोकशाही मार्गाने मोडून काढण्यासाठी त्या तेथील जी काही लोकप्रतिनिधी आहे सुरेश धस यांचे भ्रष्टाचाराचे प्रकरणं वारंवार उखडून काढण्याचं काम राम खाडे करत होते. लोकशाही मार्गाने त्यांना तिथं उत्तर देण्याच्या ऐवजी सुरेश धसांनी सुपारी देऊन गुंडांना पाठवून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केलेला आहे आणि हा चौथा प्राणघातक हल्ला आहे. बीडमध्ये हे प्रकरण वाढलं असतं म्हणून नगरच्या भागामध्ये ते तिथं कटकारस्थान करून हल्ला घडवण्यात आलेला आहे. आणि येथील जी पोलीस आहे त्या पोलिसांना सगळे आरोपी माहीत आहेत. डम डाटा CDRच्या माध्यमातून तांत्रिक तपास पोलिसांनी केलेला आहे. केवळ आरोपी अटक करायचे आहेत, मात्र पोलिसांनी आर्थिक लागेबांधे करून आरोपी पोलिसांनी अटक केलेले नाहीत. म्हणून आम्ही त्यामध्ये आवाज उठवण्यासाठी या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. हे एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आंदोलन आहे. भविष्यामध्ये यानंतर नाशिकचं IG office तिथे आम्ही आंदोलन करू, मंत्रालयामध्ये आंदोलन करू आणि वेळ पडल्यास उच्च न्यायालयामध्ये ही जी प्रकरण आहे ते घेऊन जाऊ.
मांजरी येथे 26/11 रोजी सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. या प्रकरणामध्ये जवळपास सव्वा महिना झाला तरी एकही आरोपी अद्याप अटक करण्यात आलेली नाही किंवा झालेली नाही. हा हल्ला आमच्या तालुक्याचे आमदार सुरेश धस यांनीच घडवून आणलेला आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही. पोलीस प्रशासन राजकीय दबावापोटी कुठलीच कारवाई करत नाही, याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. या ठिकाणी आपल्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की सामाजिक कार्यकर्ते जर चळवळीतले संपायचं जर धोरण असेल पोलिसांचं आणि पोलिसच जर गुंडाची बाजू घेत असतील तर सर्वसामान्य नागरिकांनी काय केलं पाहिजे, हा प्रश्न मी जनतेसमोर देत आहे. राम खाडे हे संचेती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना त्यांची प्रकृती स्थिर झाल्यानंतर शिवाजीनगर पुणे पोलिसांनी त्यांचा जबाब घेतलेला आहे. त्या जबाबाच्या नुसार FIR मध्ये त्याचं रूपांतर करावं अशी मागणी आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक Ahilyanagar यांच्याकडे करत आहोत.
माझ्या पतीवर हल्ला झालाय, अजून कुठलीही कारवाई गुन्हेगाराला झाली नाही. ह्या कारवाईची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे. ह्या मागणीसाठी उपोषणाला बसलेला आहे. ज्यापर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.